सुस्वागतम सुस्वागतम. बालमोहन विद्या मंदिर अकरावी ड. आपलं सगळ्यांचं महत्भाग्य, सग सगळ्यांचं महत्भाग्य. अठ्ठावीस मे एकोणीसशे चौसष्ट आपला एस एस सीचा रिझल्ट लागला आणि आज त्याला बरोबर साठ वर्ष पूर्ण झाली. म्हणजे ज्याला म्हणतात ना डायमंड जुबिली, डायमंड जुबिली. आणि आपलं सगळ्यांचं महत्भाग्य की आज आपण हा डायमंड जुबिलीचा जो सोहळा साजरा करतोय साजरा करतोय. ठीक आहे, आपलं भाग्य महत्भाग्य. अर्थात आपले अनेक मित्रमंडळी झालंय, त्यांनी परलोकगमन केलंय, अर्थात ते पण आनंदामध्येच आहेत, प्रश्न नाही. कारण आपण सगळे भाग्यवान भाग्यवान. कारण बालमोहन विद्या मंदिर सारखं शाळा मिळणं की जिथे आपल्या वैदिक परंपरेप्रमाणे सगळं प्रबोधन केलं जातं. मदभाग्याने आपण रामरक्षा, गीता अकरावा अध्याय, गीता पंधरावा अध्याय, कळलं ना, ह्याचं सगळं नित्य अनुसंधान करत होतो आणि त्यामुळे आपलं सगळं सगळ्यांचं मदभाग्य असं सौख्य आपल्याला प्राप्त झालं. तर आजच्या दिवशी खरोखर आपण सगळे जमलेले आहोत. मी सगळ्यांना सगळ्यांचं विशेष स्वागत करतो आणि सगळ्यांसाठी उत्तम आयु आरोग्य प्राप्त व्हावं असं भगवंताला प्रार्थना करतो. कळलं की नाही? मजा करा, मजा करा. आपलं सुदैव मदभाग्य, आपलं मदभाग्य. खरं म्हणजे मी मी तिथे प्रत्यक्ष यायला पाहिजे होतं, पण फार दूरचा प्रवास आहे, ते शक्य नव्हतं. म्हणून मी इथूनच सगळ्यांना तुम्हाला नमस्कार करतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि सगळ्यांसाठी उत्तम निरामय जीवनाचं वरदान सगळ्यांना लाभावं अशी मी माझ्या सद्गुरूला प्रार्थना करतो. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.